आज दुपारच्या सुमारास patur तालुक्यातील balapur वेशीजवळील नवीन पुलाखाली नदीत एक मनुष्य जातीचे मृत अर्भक पाण्यावर तरंगताना दिसून आले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून अधिक तपास सुरू आहे. काही लहान मुले नदीच्या काठावर खेळत असताना त्यांना हे मृत अर्भक पाण्यावर तरंगताना दिसले. त्यांनी आरडाओरडा केला असता येथून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे लक्ष याकडे गेले. प्रथमदर्शनी पाहता नागरिकांना हा कोणत्या तरी प्राण्याचा मृतदेह असल्याचे निदर्शनास आले. मात्र जवळ येताच हा मृतदेह कोणत्या तरी बाळाचा असल्याची बाब निश्चित झाली. सदर घटना patur पोलिसांना कळवण्यात आली. पोलिसांनी त्वरित घटनास्थळ गाठून स्थानिक नागरिकांच्या मदतीने हे अर्भक बाहेर काढले. तपासणी केल्यावर हे अर्भक मनुष्य जातीचे असल्याचे दिसून आले. पोलिसांनी पंचनामा करून हे अर्भक ग्रामीण रुग्णालय येथे पाठवले. मात्र अर्भक मृत झाले होते. हे अर्भक नेमके कोणाचे, याला नदीत कोणी आणि का टाकले, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी patur police तपास करीत आहेत. तपासांती काय सत्य समोर येईल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची भावना निर्माण झाली आहे. नागरिकांनी अज्ञात व्यक्तीविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि तपास सुरू आहे.